नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चैत्र शुक्ल पक्षात येणारी कामदा एकादशीचे महात्म्य ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. युधिष्ठिराने विचारले, वासुदेव तुम्हाला नमस्कार असो. कृपया तुम्हीही सांगावे की चैत्र शुक्ल पक्षात कोणती एकादशी असते? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, एकाग्र चित्ताने ही प्राचीन कथा ऐक, जी वशिष्ठाने दिलीप राजाला सांगितली होती. दिलीपने विचारले, मला एक गोष्ट विचारायची आहे की चैत्र मासाच्या शुक्ल पक्षात कोणती एकादशी येते? वशिष्ठजी म्हणाले, राजन, चैत्राच्या शुक्ल पक्षात कामदा नावाची एकादशी येते. ती परमपुण्यमय आहे. पापरूपी इंधनासाठी तर ती वनव्यासमानच आहे. प्राचीन काळची गोष्ट आहे. नागपूर नावाचे सुंदर नगर होते. तेथे सोन्याचे महल बनलेले होते. त्या नगरात पुंडरीकादी महाभयंकर नाग राहत होते. पुंडरीक नावाचा नाग त्या काळी राज्य करीत होता. गंधर्व, किन्नर व अप्सरा देखील तिथे राहत होत्या. तेथे एक श्रेष्ठ अप्सरा होती, जिचे नाव ललिता होते. तिच्याबरोबर ललित नावाचा गंधर्वही होता. ते दोघे दाम्पत्य जीवन जगत होते. दोघेही कामविकाराने ग्रस्त जीवन जगत होते. ललितेच्या हृदयात सदैव पतीचीच मूर्ती ठसलेली होती आणि ललितेच्या हृदयात सुंदर ललिताने घर केले होते. एके दिवशी नागराज पुंडरीक राज्यसभेत बसून मनोरंजन करीत होते. तेव्हा ललित गायन करीत होता, परंतु त्याच्याबरोबर त्याची प्रिय ललिता नव्हती. गाता गाता त्याला तिची आठवण आली, म्हणून त्याच्या नृत्याची गती थांबली आणि जीभ अडखळू लागली. नागामध्ये श्रेष्ठ कारकोटकला ललितची अवस्था समजली, म्हणून त्यांनी पुंडरीक राजाला त्याच्या पायाची गती थांबल्याचे व गायनातील त्रुटीविषयी सांगितले. कारकोटकचे म्हणणे ऐकून पुंडरीकाचे डोळे रागाने लालबुंद झाले. त्याने गाणाऱ्या कामातूर ललितला शाप दिला, दुर्बुद्धे, तू माझ्यासारखे गायन करताना देखील पत्नीला वश झालास. जा, तू राक्षस होशील. पुंडरीक राजाने असे म्हणताच तो राक्षस झाला. भयंकर मुख, अक्राळ विक्राळ रूप पाहताच भीती वाटावी असा राक्षस होऊन तो कर्माचे फळ भोगू लागला.
ललिता तिच्या पतीचे अक्राळ विक्राळ रूप पाहून मनात खूप चिंतित झाली. दुःखामुळे तिला यातना होऊ लागल्या. काय करू, कुठे जाऊ, माझे पती पापामुळे कष्ट सोसत आहेत. ती रडत रडत घनदाट जंगलात पतीच्या मागे मागे फिरू लागली. वनात तिला एक सुंदर आश्रम दिसला, जिथे एक मुनी शांत बसले होते. कोणत्याही प्राण्याबरोबर त्यांचे वैर नव्हते. ललिता लगबगीने तेथे गेली व त्यांना प्रणाम करून समोर उभी राहिली. मुनी खूप दयाळू होते. त्या दुःखी स्त्रीला पाहून ते म्हणाले, शुभे, तू कोण आहेस, कुठून आलीस आहेस, मला खरे खरे सांग. ललिता म्हणाली, महामुने, वीरधन्वा नावाचे गंधर्व आहेत. मी त्याचीच कन्या आहे. माझे नाव ललिता आहे. माझे पती पापकर्मामुळे राक्षस झाले आहेत. त्यांची ही अवस्था पाहून मी दुःखी झाले. ब्राह्मण, अशा वेळी माझे काय कर्तव्य आहे ते सांगा. विप्रवर, ज्या पुण्याद्वारे माझे पती राक्षस योनीतून मुक्त होतील तो उपाय सांगा. ऋषी म्हणाले, भद्रे, आता चैत्र मासाच्या शुक्ल पक्षातील कामदा एकादशी येत आहे, जी सर्व पापाचे हरण करणारी आहे व उत्तम आहे. तू तिचे विधिपूर्वक व्रत कर आणि व्रताचे पुण्य तुझ्या पतीला अर्पण कर. पुण्य दिल्यावर क्षणभरातच त्यांच्या पापाचे दोष दूर होतील. राजन, मुनीचे हे वचन ऐकून ललिता आनंदित झाली. तिने एकादशीचा उपवास करून द्वादशीला त्या ब्रह्मर्षीजवळच भगवान वासुदेवाच्या मूर्तीसमोर तिच्या पतीच्या उद्धारासाठी असे म्हणाली, मी जो कामदा एकादशीचा उपवास केला आहे त्याच्या पुण्य प्रभावाने माझ्या पतीचा राक्षस स्वभाव दूर होऊन जावो. वसिष्ठजी सांगतात, ललिताने एवढ्या म्हणताच ललिताचे पाप दूर झाले. त्याने दिव्य देह धारण केला, राक्षस भाव निघून गेला आणि पुन्हा गंधर्व बनला. नृपश्रेष्ठा, ते दोघे पती पत्नी कामदाच्या प्रभावाने पूर्वीपेक्षा अधिक सुंदर रूप धारण करून विमानावर आरूढ होऊन शोभून दिसू लागले. हे बघून ही कामदा एकादशी प्रयत्नपूर्वक केली पाहिजे. मी लोकांच्या हितासाठी तुमच्यासमोर या व्रताचे वर्णन केले. कामदा एकादशी ब्रह्महत्या इत्यादी पापांचा व पिशाचत्व इत्यादी दोषांचा नाश करणारे आहे. राजन, ही कथा वाचल्याने ऐकल्याने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. कशी वाटली तुम्हाला कामदा एकादशीची व्रतकथा? माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.